नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी Dipak Parade माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि या ठिकाणी स्टँडच्या अगदी जवळच सिद्धार्थ उद्यान आणि याच ठिकाणी प्राणी संग्रहालय आहे. सिद्धार्थ उद्यानाचं तिकीट आहे वीस रुपये आणि लहान मुलांसाठी दहा रुपये. या ठिकाणी आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला प्राणी संग्रहालय पाहायला मिळतं आणि या प्राणी संग्रहालयाचं तिकीट आहे पन्नास रुपये मोठ्यांसाठी आणि लहानांसाठी वीस रुपये. या उद्यानामध्ये गेल्यानंतर आपल्याला आजूबाजूला अतिशय रम्य असा परिसर पाहायला मिळतो. या ठिकाणी अत्यंत छान असे देखावे आणि वेगवेगळ्या मूर्त्या या ठिकाणी तयार करण्याचं काम अगदी प्रगती पथावर असलेलं दिसून येतं. अगदी सौंदर्याने नटलेलं हे ठिकाण असून या ठिकाणी पुढे गेल्यानंतर आपल्याला गौतम बुद्धांची अति भव्य अशी मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते. याच्याच पुढे आपण ज्यावेळेस जातो त्यावेळी आपल्याला प्राणी संग्रहालय पाहायला मिळतं आणि या प्राणी संग्रहालयामध्ये आज आपण सफर करणार आहोत. या ठिकाणी विविध प्रकारचे प्राणी, पक्षी, सापांचे विविध प्रकार पाहायला मिळतात. या ठिकाणी तुम्ही सिद्धार्थ प्राणी संग्रहालय आणि याचं जे तिकीट आहे ते समोर पाहू शकता. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे वाघाचं दर्शन सुद्धा आपल्याला होतं. चला तर मग मित्रांनो, आपण प्राणी संग्रहालय पाहायला सुरुवात करूया. या ठिकाणी पहा, आपण काळविटांचं दर्शन घेऊ शकतो. या ठिकाणी समोर झाडाखाली बसलेले काळवीट आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी एक दोन हरिण सुद्धा आहेत. हे पहा, हे आहे सायाळ. तर या ठिकाणी हा बसलेला जो दिसतो तो आहे सायाळ आणि या सायाळच्या अंगावर जे केस असतात ते काट्यांसारखे दिसतात. तर या ठिकाणी हे सायाळ दिसून येतं. यानंतर आपण पुढे जाऊया. या ठिकाणी पहा कोल्हा. या ठिकाणी दोन ते तीन कोल्हे या ठिकाणी खाली बसलेले आपण पाहू शकतो. तर हा आहे कोल्हा. यानंतर याच्या पुढे आपण पाहूया. या ठिकाणी पहा, हा आहे लांडगा. अगदी कोल्हा आणि लांडगा हे कुत्र्यांसारखे दिसतात. या ठिकाणी पहा माकड आहेत. या ठिकाणी आपण माकड पाहू शकतो. यापुढे इमू पक्षी. तर पहा या ठिकाणी हा आहे इमू पक्षी.
या इमू पक्षाच्या पुढे आपण या ठिकाणी परत एकदा सायाळ पाहूया. हे पहा, यांच्या अंगावर जसे काही काटेच आहेत असे आपण पाहू शकतोय. या ठिकाणी पहा सांबर, हे सांबर आहेत आणि हेही आपल्याला या ठिकाणी या प्राणी संग्रहालयामध्ये पाहता येतात. प्रत्येक ठिकाणी आपल्याला यांची माहिती आणि नावे सुद्धा दिलेली आहेत, त्यामुळे आपल्याला अधिकची माहिती मिळू शकते. याच्या पुढे जाऊया आपण. या ठिकाणी पहा नीलगाय, थोडंसं झूम करून दाखवतो. या ठिकाणी पहा ह्या आहेत नीलगाय. तर या सुद्धा गायी या प्राणी संग्रहालयामध्ये आपल्याला पाहता येतील. आणखी पुढे जाऊया. या ठिकाणी पहा चित्ता, बिबट्या. या ठिकाणी पहा हा बिबट्या आपल्याला तिकडे तोंड करून बसलेला पाहायला मिळतो. बऱ्यापैकी जवळून आपण यांचं दर्शन घेऊ शकतो. हा बिबट्या थोड्या वेळाने इकडं तोंड करेल त्यावेळेस आपण त्याला पाहूया. या ठिकाणी पहा, तर हा आहे बिबट्या. यानंतर आपण पुढे जाऊया. या ठिकाणी पहा आता आपण सापांचे विविध प्रकार, प्रजाती या ठिकाणी पाहणार आहोत. पहा आता आपण सुरुवात करूया. या ठिकाणी पहा मगर दिसून येते आपल्याला. जशी काय ती मेली आहे असं वाटतं, एवढी निश्चित ही मगर या ठिकाणी पडलेली आहे. आता पुढे पहा, या ठिकाणी आहेत कासव, चांदणी कासव. बरीचशी कासवे आपण या ठिकाणी पाहू शकतो. आता पाहूया साप. या ठिकाणी पहा हा आहे मांडूळ, ज्याला दुतोंड्या मांडूळ असेही म्हटलं जातं. तर हा मांडूळ ही आपण या ठिकाणी पाहू शकतो. प्रत्येक ठिकाणी यांची माहिती दिलेली आहे. हे अजगर आहे पहा, आ करून बसलेलं हे अजगर आपल्याला दिसून येतंय. याच्यानंतर पहा हेही एक मोठं अजगर आहे, बिनविषारी अजगर. पहा त्या लाकडाच्या मापा एवढं मोठंच्या मोठं अजगर या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. पुढील बाजूला याचं तोंड, त्या काचेच्या बाजूला याचं तोंड आहे आणि ते पुढे पुढे सरकत आहे. पहा ते पहा, त्याचं तोंड आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर हे अजस्र असं मोठं अजगर आपल्याला या ठिकाणी पाहता येईल.
यानंतर आपण याच्या पुढे जाऊया. या ठिकाणी पहा, घोणस म्हणजे अत्यंत विषारी असा हा साप आहे. तुम्ही जर नीट पाहिलं तर या लाकडावरती, या फांदीवरती तुम्हाला तो पसरलेला दिसून येईल. घोणस हा अत्यंत विषारी साप असतो. या ठिकाणी आपण घोणस पाहू शकतो. त्यानंतर पहा धामण. बऱ्याच वेळेला आपल्याला शेताच्या आसपास वगैरे धामण हा साप या ठिकाणी पाहता येतो. हा पहा, या लाकडावरती याची ही कात टाकलेली ही या ठिकाणी दिसून येते. यानंतर नाग पहा, या ठिकाणी नाग कुठे दिसतोय हे पहा, त्या काचेच्या पलीकडे काचेच्या बाजूला आपल्याला तो नाग पाहता येईल. हा पहा नाग, थोडा झूम करून दाखवतो. यानंतर तस्कर बिनविषारी आहे आणि तो गोळा होऊन एका ठिकाणी बसलेला आहे. पहा, ह्या झाडाच्या वरती पहा, या झाडाच्या वरच्या बाजूला जिथं लाईट पडलेली आहे तिथं हा साप आपण पाहू शकतो. पहा, यानंतर नाग आहे विषारी, विषारी नाग हा पहा इथं पसरलेला दिसतोय. थोडं झूम करून दाखवल्यामुळे ते जवळ दिसतात, नाहीतर हे आपल्यापासून बऱ्याच अंतरावरती काचेच्या पेटीमध्ये पॅक केलेले आहेत. या ठिकाणी पहा, खाली समोर एक दिसतोय. तीन ते चार नाग या ठिकाणी आहेत. यानंतर या ठिकाणी सुद्धा सर्पालयाच्या बाजूला सुद्धा एका खड्ड्यामध्ये आपण विविध प्रकारचे साप पाहू शकतो. त्या दगडांच्या वरती आहे, या बाजूला आहे, त्यानंतर पाण्यामध्ये काही आहेत. तर अशा पद्धतीने विविध प्रकारच्या सापांच्या प्रजातीचं आपल्याला दर्शन होतं. यानंतर आणखी एका बाजूला आपण विविध प्रकारचे माकड या ठिकाणी पाहू शकतो आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या या ठिकाणी सोयीसुद्धा केलेल्या आहेत. बसण्यासाठी जागा असेल, झोके घेण्यासाठी जागा असेल, तीही आपल्याला या ठिकाणी पाहता येते. या ठिकाणी विविध प्रकारचे पक्षी आपण पाहू शकतो. बगळा असेल, त्यासोबत विविध प्रकारचे जे काही पक्षी असतात या ठिकाणी समोर पहा आपण लांडोर पाहू शकतो. एकाच मोठ्या अशा जागेमध्ये या पक्ष्यांचं वास्तव्य केलेलं आहे आणि लांडोर तर दिसतेच, पण एका बाजूला आपल्याला मोर सुद्धा पाहता येईल. त्याने अगदी छान असा पिसारा या ठिकाणी फुलवलेला दिसून येतो. आता आपण मोर पाहूया. बगळे तर बरेच दिसतात, ते पहा त्या बाजूला आपल्याला मोर दिसतोय. अतिशय छान असा पिसारा मोराने फुलवलेला आपल्याला दिसून येईल.
यानंतर आपण पुढे पुढे पाहत जाणार आहोत. पुढे गेल्यानंतर या ठिकाणी परत आपल्याला मगर एकदा पाहायची आहे. या ठिकाणी पहा, ही मगर निश्चित अशी पडलेली दिसून येईल. यानंतर हा पहा बिबट्या, आता तो व्यवस्थितपणे पुढे येऊन बसलेला आहे. अगदी जवळून आपण याला पाहू शकतो. याच्या पुढे गेल्यानंतर आपण आता पाहणार आहोत पिवळे वाघ. पहा, या ठिकाणी तीन ते चार प्रकारचे वाघ आपल्याला पाहता येतील. या ठिकाणी या झाडाखाली एक झोपलेला दिसतोय. यानंतर या पुढील खोलीच्या समोर एक वाघ आपण झोपलेला पाहू शकतो. या ठिकाणी पहा, पाईपांच्या जवळ या ठिकाणी एक वाघ झोपलेला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत पांढरा वाघ. मी सुद्धा पहिल्यांदाच हा वाघ पाहिला. अतिशय मोठा असा हा वाघ या प्राणी संग्रहालयामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि हा आहे पांढरा वाघ. या ठिकाणी पहा, मोठाच्या मोठा अजस्र असा हा वाघ आपण या ठिकाणी पाहू शकतो. या प्रकारचा वाघ पहिल्यांदाच या ठिकाणी मला पाहायला मिळाला. तर हा आहे पांढरा वाघ. मोठमोठ्याने ओरडत तो या पार्कमध्ये फिरत होता आणि अगदी व्यवस्थितपणे तो पाहताही आला. हा पहा, अगदी उंचावर तो जातोय आता.
ते बघ कुठे गेलं ते.
यानंतर तो त्याच्यावरतीही जाईल आणि तो डरकाळी फोडत या ठिकाणी फिरत होता. तर हा आहे पांढरा वाघ. यानंतर आपण पुढे आणखी काय आहे ते पाहूया. या ठिकाणी पहा, हे छोटे आणि मोठे ससे आपण या ठिकाणी पाहू शकतोय. तर मित्रांनो, या व्यतिरिक्तही काही नवीन तुम्हाला या प्राणी संग्रहालयामध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणी व्हिडिओ संपवत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.